पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी चमचमीत झणझणीत अशी गवारीचा रस्सा आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. कोणतंही वाटण न करता किंवा काही असे वेगळे स्पेशल साहित्य न वापरता हा गवारीचा छान असा झणझणीत चमचमीत बेत आज मी केलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईबर करा. तिकडे बघू शकता किती छान अशी ही आपली गवारीची रस्सा भाजी, तरी भाजी तयार झाली. त्याला बनवायची कृती आणि याला लागणारं साहित्य तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. तर चला बघूया याला लागणारं साहित्य आणि बनवायची कृती. तर इकडे मी एक पॅन तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आपण सर्वप्रथम.
तेल तापून घेतलं, तेल थोडंसं तापलं की आपण याच्यामध्ये कांदा टमाट्याचं मिक्स करून घेतलेलं आहे कट करून, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. सुरुवातीला तुम्ही कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकू शकता, माझ्याकडे सध्या नव्हती म्हणून मी नाही टाकले. ते कांदा टमाटा आपण तेलामध्ये ना जरा परतून घ्यायचं, जोपर्यंत त्यांचा कच्चापणा ना नाहीसा होत नाही तोपर्यंत ह्याला गरम तेलामध्ये असं फ्राय करायचं. आज मस्त असा गवारीचा रस्सा भाजीचा बेत
बनवलेला आहे मी. आणि इकडे बघू
शकता शेंगदाणे आणि भरपूर अशी थोडीशी साखर ही अशी बारीक कूट करून घेतला. शेंगदाणे इतके छान बारीक मी मिक्स करून घेतले.
कुणाला वाटणारच नाही आपण या भाजीमध्ये शेंगदाणे टाकून भाजी केलेली आहे. खूप छान बारीक असा कूट करून घेतला आहे. थोडेसे भाजून पॅनमध्ये, म्हणजे लसूण आणि शेंगदाणे थोडं भाजून मग मस्त असं बारीक असा एक त्याची एक पेस्ट बनवायची, सुकी सुकी अशी चटणी. आणि उरलेल्या भांड्यातलं पाणी ना हे आपल्याला भाजीमध्ये वापरायचं, कारण ह्यांनी खूप छान चव येते भाजीला. हे काही फेकून द्यायचं नाही. नॉर्मल पाण्यापेक्षा हे मसाल्यातलं भांड्यातलं जे पाणी असतं ना ते खूप म्हणजे भाजीला टेस्ट येते त्या पाण्याने. आता हे कांदा टमाटं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, परतून घेतलेला आहे. याचा कच्चापणा थोडासा नाहीसा झालेला आहे, रंग थोडा चेंज झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया मसाले. आता हिरव्या मिरचीची पण तुम्ही इथे गवार करू शकता. म्हणजे इथे मी लाल मसाला वापरला ना, लाल मसाला वापरायचा नाही. शेंगदाणे लसूण वाटता वेळेस तिथे मिरची ॲड करून मग ते वाटण करून घ्यायचं. हे बघा, आता इथे मी 2 चमचेच्या अंदाजाने लाल मसाला टाकला आहे. कमी तिखट हवा असेल तर तुम्ही कमी तिखट इथे वापरू शकता. तर 2 चमचे मी लाल तिखट, अर्धा 1 चमचा हळद टाकलेली आहे. आणि त्यानंतर आता मी टाकते मस्त खड्या मसाल्याचं पावडर, म्हणजे आपला गरम मसाला पावडर, 1 चमचा धना पावडर आहे बघा, 1 चमचा धना पावडर, 1-1.5 चमचा धना पावडर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण टाकायचं आहे गरम मसाला पावडर 1-1.5 चमच्याच्या अंदाजाने, म्हणजे हे 2 छोटे चमचे मी टाकून घेतलेत गरम मसाला पावडर. आणि आता हे सगळं मंद आचेवर जरा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कांदा टमाट्यामध्ये हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचं, छानपैकी याची कोटिंग करून घ्यायची. अजिबात हाय फ्लेमवर हे मसाले फ्राय नाही करायचे.
हे चांगलं आता मिक्स झालं आहे. गॅस इथं मी स्लो केला आहे, थोडा मिडियम होता, अजून स्लो केला आहे. आता हे वाटलेलं जे आपण शेंगदाणे लसूणचं वाटण केलं आहे ना, त्याच्यामध्ये 2-3 चमचे टाकून घ्यायचे. हे असं वाटण एकदम करून ठेवलं ना फ्रीजमध्ये, मग असं प्रत्येक भाजीमध्ये आपल्याला उपयोगी पडतं, म्हणजे वेगळं नवीन दरवेळेस वाटायची गरज लागत नाही. तर आता ही शेंगदाणे लसूणची कूट जी केली ना, ती याच्यामध्ये सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. अजिबात पाणी नाही टाकायचं, फक्त मसाल्यामध्ये कांदा टमाट्यामध्ये ही शेंगदाणे लसूणची कूट आहे ना, ही परतून घ्यायची आहे. हे बघा, असं चांगलं असं परतून घेतलं की मस्त चव येते भाजीला. आणि अशा प्रकारची ना गवारची भाजी खूप चांगली लागते खायला, इतकी भारी टेस्ट लागते ना भाजीची, गवारची भाजी. आणि सेम प्रोसेस आता हे इकडे बघू शकता, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून मग तेच पाणी मी इथे वापरलेलं आहे, वेगळं असं थंड पाणी वापरलेलं नाही आहे. आणि आवश्यकता लागली की पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये साधं पाणी टाकून मग तेच आपण मिक्स करून टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याला तेलाची तरी सुटेपर्यंत परतून द्यायचं. आता कुणालाच वाटणार नाही आपण याच्यामध्ये शेंगदाणे लसूण वापरलेला आहे. अगदी छान इतकी मस्त अशी मी बारीक वाटण करून घेतले की कळूनच येत नाही आपण याच्यामध्ये शेंगदाणे वापरलेत. नाही तर कुठे कुठे गवारीची शेंगाची भाजी मी बघितली, अर्धे अर्धे असे शेंगदाणे दिसून येतात, म्हणजे जास्त काही असं बारीक वाटण करत नाहीत काही लोकं, आपल्या आपल्या आवडीनुसार आहे, काही हरकत नाही. तरी बघा, हे गवारीच्या शेंगा छान हिरव्यागार अशा गवारीच्या शेंगा स्वच्छ धुवून निवडून ठेवलेल्या आहेत. तर आज गवारीची भाजी खायची इच्छा झाली तर तुमच्यासाठी सुद्धा हा बेत मी दाखवलेला आहे. तर इकडे बघू शकता, 1-2 मिनिटामध्येच मसाल्याला किती छान अशी तरी सुटलेली आहे. अगोदरचा मसाला आणि आत्ताचा मसाला तुम्ही बघू शकता, याच्यामधला फरक किती छान याला अशी तरी सुटली आहे. आणि आपली ही मसाला बघा किती ग्रेव्ही थिक झालेली आहे. शेंगदाणे लसूण याच्यामध्ये ॲड केल्यामुळं याचा थिकनेसपणा वाढला आणि इतकी छान चव येते ना याला, असं परतून द्यायचं.
आणि इथे बघू शकता इतकी छान अशी आपली ही ग्रेव्ही तयार झाली आहे, मस्त खमंग टेस्टी ही ग्रेव्ही इतकी भारी
होती तयार शेंगदाणे लसूण असल्यामुळं. खोबरंसुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. आणि तेलाची तरी बघा, शेंगदाण्यामध्ये कसं ऑलरेडी तेल असल्यामुळं छान अशी तरीसुद्धा येते. आता हे आपण ज्या निवडून घेतलेल्या शेंगात ना गवारीच्या, हे सगळ्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि फक्त मसाल्यावर असं चारी बाजूनी पसरून 1 मिनटं किंवा अर्धा मिनटं, जास्तीत जास्त अर्धा मिनटाच्या सुद्धा कमी, चवीनुसार असं मीठ टाकून थोडीशी स्टीम द्यायची शेंगाला. हे असा एक प्रकार तुम्ही नक्की एकदा करून बघा. शेंगा डायरेक्ट टाकल्यावर मिक्स करू नका मसाल्यामध्ये, एक अर्धा दोन थोडा वेळ फक्त याला असं वाफेवर ठेवून द्या आणि मग नंतर याचं झाकण काढायचं. तुम्ही इकडे बघू शकता लगेचच मी हे झाकण काढलेलं आहे. स्टीम भेटली चांगली, खालून जी स्टीम भेटते ना त्यांनी ना गवारीच्या शेंगाला ना एक वाफ भेटले. वाफेमुळं काय होतं, चांगल्या अशा मस्त नरम सॉफ्ट पडूनच जातात. वरून काय होतं, मसाल्याचा एक चांगला फ्लेवर त्याच्यामध्ये उतरला जातो झाकण ठेवल्यामुळं. आणि मग हे सगळं मिक्स करून घ्यायचं असं. तर आता हा सारा मसाला जो आहे म्हणजे आपला सर्व मसाला जो आहे ना तो शेंगामध्ये मिक्स करून घ्यायचा चारी बाजूनी. आणि खमंग टेस्टी चवदार अशी ही शेंगाची भाजी तयार होणार आहे खाण्यासाठी. आता हा जो आपण मसाल्यामध्ये जे भांड्यातलं पाणी वापरलं होतं मसाल्याचं ते आता पूर्ण सोकून गेल्यामुळं याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी अजून टाकायचं आहे. म्हणजे नॉर्मल थोडासा पाणी टाकून याला शिजून घ्यायचं आहे शेंगाला, कारण शेंगा आपल्या कच्च्या आहेत त्यामुळं थोडंसं पाणी टाकायचं. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. हे बघा, त्याच भांड्यामध्ये मी थोडं पाणी टाकून ठेवलं होतं आणि तेच टाकून घेतले, जास्त नाही वापरलं पाणी. आता एवढ्याशाच पाण्यामध्ये सगळी भाजी आपली तयार होणार आहे. बस आता ह्याला काहीच म्हणजे बघायची गरज नाही. आपण याच्यावर झाकण ठेवायचे मंद आचेवर. तरीबाज अशी चमचमीत झणझणीत गवारीची भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी आपली. हे बघा, आता याच्यावर झाकण ठेवून वाफेवर याला 5-10 मिनटं नरम सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे शिजून घ्यायचे. इकडे बघू शकता गवारीच्या शेंगा कशा शिजून निघत आहेत गरम वाफेवर मंद आचेवर. इतका छान सुगंध येत आहे, असं वाटतंय जसं गावाला ना अशा प्रकारे भाज्या बनवल्या जातात ना तसं फील होतं. आणि सेम प्रोसेसमध्ये ना तुम्ही गवारीच्या शेंगाच्या मध्ये ना वांग, भरलेलं वांग, दोडका सगळं काही अशा मसाल्यामध्ये करू शकता. इकडे बघू शकता आपली भाजी तयार झाली आहे. आता ही भाजी आपली तुम्ही बघू शकता किती छान चमचमीत झणझणीत अशी ही भाजी तयार झाली आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटले आणि भूक वाढली. गरमागरम भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते खायला. तुम्हाला जर गवारीची भाजी आवडत नसेल ना तर एकदा अशा प्रकारे भाजी करून बघा, तुम्ही आवडीने खाताल. आणि टिफिनला रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही ही अशा प्रकारे भाजी बनवू शकता. तर थंड करून घेतलेली आहे भाजी आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते बघा किती छान असा आपला हा भाजीचा टेक्स्चर झालेला आहे. शेंगदाणे लसूणची ग्रेव्ही बघा किती भारी बनलेली आहे. आणि मसाला म्हणजे ही मसाला खाण्याची पण एक वेगळी आनंद असतो, वेगळी मजा असते. याच्यामध्ये ना तुम्ही बटाटेसुद्धा टाकू शकता. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतले गरमागरम ही गवारीच्या शेंगाची तरीवाली आपली भाजी, शेंगदाणे लसूण वाटण लावून केलेली.
इकडे बघू शकता, काही असे विशेष साहित्य वापरले नाही आपण, अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये आणि खूप छान अशी शेंगाची रस्सा भाजी बनवलेली आहे खाण्यासाठी. गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा रोटीसोबत तुम्ही याला नक्की बनवून खा. आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्रायबर, व्हिडिओला लाईक करा. मला तर राहवलं नाही, मी अशीच उचलून खाल्लेली आहे. चला आता मी जेवण घेते, तुम्ही पण या सगळ्या जेवायला. आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्रायबर करा.